श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती ही जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपण नित्यसेवा तर करतो, पण नित्यसेवा म्हणजे काय हे देखील आपल्याला माहिती असायला पाहिजे. तसेच आपण रोज 3 अध्याय वाचले तर नेमकं आपल्यासोबत काय होतं हे देखील आपल्याला माहिती असायला पाहिजे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच तर जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता नित्यसेवा प्रत्येक व्यक्ती करते बरं, पण आपण जे काही करतोत ना त्याचं आपल्याला पूर्ण ज्ञान देखील पाहिजे. आपल्याला सहज जर कोणी प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्या आपल्याला त्याचं समाधान होईल इतपत तरी समजून सांगता आलं पाहिजे बरं. मग आता आपण पाहणार आहोत की नित्यसेवा म्हणजे काय. बघा, आपण सर्वच स्वामी भक्त नित्यसेवा करत आहोत, आपल्याला देखील माहिती आहे, पण ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांनी नक्कीच ऐका. बघा, स्वामी भक्ती, स्वामी सेवा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. आपल्या दररोजच्या जीवनामध्ये अनेक स्वामी भक्त स्वामी महाराजांची सेवा करतात. बऱ्याच जणांचं एकच म्हणणं असतं, ताई आम्ही अगदी नवीन आहोत, आम्ही नक्की काय केलं पाहिजे, नित्यसेवा म्हणजे नेमकं काय, आता रोज 3 अध्याय वाचले, समजा मी जप केला, मी तारक मंत्र वाचला, मग आमच्या अडचणी दूर होतील का? बघा, असे प्रश्न पडणं साहजिक आहे, पण आपण ना नित्यसेवा जी करत आहोत त्यामध्ये सातत्य टिकवणं देखील खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर एक दिवस वाचले 3 अध्याय, एक दिवस एक माळ जप केला, असं होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विश्वासच डगमगला नाही पाहिजे. जिथे विश्वास आहे ना तिथे काही बघायची गरजच नाही. डोळे झाकून सेवा करीत राहायचं. आणि बघा, एक म्हणजे स्वामींवर एकदा विश्वास टाकला ना मग आपली पूर्ण काळजी स्वामी करतात. आपण आपल्या दोन्ही हातानं होईल तेवढी सेवा करत राहायची. बस, मी तरी एवढंच तुम्हाला सांगते. बघा, आता नित्यसेवा म्हणजे काय? नित्यसेवा म्हणजे रोज ठरलेल्या नियमानं सातत्यानं स्वामी महाराजांची सेवा करणं.
यात कुठलाही दिखावा नकोच. कुठलाही समजा कुणीतरी म्हणलंय, कोणाला तरी दाखवायची म्हणून सेवा करायचीच नाही. आता नित्यसेवा अनेक जणांना प्रश्न पडतो, नित्यसेवा केल्याने बरं काय होतं? आयुष्यात भोग कोणालाही चुकलेले नाहीत. प्रत्येकाच्या वाटीला कर्म जे आहेत ना आपले, वाईट असो चांगले कर्म चांगलीच पाठ पुरवतात, वाईट कर्म वाईट सगळं पाठच पुरवतात. मग लगेच सगळं बदलून जाईल का? असं कधीच होणार नाही ना, असं मी देखील तुम्हाला म्हणणार नाही. कारण प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचा विश्वास आणि प्रत्येकाची परीक्षा वेगळी असते. प्रत्येकाला देवावर विश्वास असो नसो, पण आपल्याला आपल्या कर्मावर नक्कीच विश्वास असतो. आपण सहज म्हणतो ना, मागच्या जन्माचे कर्म आहेत, मागच्या जन्माचे भोग आहे, म्हणून तर या जन्मात इतक्या अडचणी येत आहेत. हेच तर कर्मफळ आहे आणि या कर्मफळापासून कोणीही सुटलेलं नाही. खूप लोकांना असं वाटतं की आपण स्वामी चरित्र सारामृत वाचलं, पारायण केलं आणि महाराज लगेच आपल्या समोर म्हणजे प्रकट होतील. पण बघा, तुम्हाला काय पाहिजे? नित्यसेवा. याचा अर्थ असा नाही, नित्यसेवा म्हणजे रोज नियमानं आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वास आणि संयम, या दोन गोष्टीची जोड जर असेल ना आयुष्यात, माणसाला कशाचीच कमतरता भासत नाही. बघा, देवाला देखील कर्म कोणते चुकलेले नाहीत, तर आपण कोण आहेत? माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, सेवेमध्ये सातत्य ठेवा, कुठेही किंतु परंतु आणू नका. तुम्ही सेवा करतायत. आता बघा, डोळे झाकून म्हणजे आता माझा हा बोलण्याचा एक म्हणतात ना, एक उदाहरण दिल्यासारखं तुम्हाला सांगते, नाहीतर त्याला देखील काही व्यक्तींच्या कमेंट येतात की डोळे झाकून कशी सेवा करायची. तर बघा, नित्यसेवा म्हणजे तुमचा इतका विश्वास असू द्या की आपण जे काही करतो त्याचं एक दिवस फळ मिळणार आहे आपल्याला. म्हणून आणि आज केली उद्या नाही केली, परवा करायची, मग 8 दिवस त्याला विश्रांती, असं नाही. अगदी सातत्य, ज्याप्रमाणे दररोज आपण जेवण करायला चुकत नाही त्याचप्रमाणे आपल्याला नित्यसेवा करायची आहे बघा. आणि त्यामुळे मग सातत्य ठेवलं आणि संयम पाहिजे. आता मी एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा, कालचा का परवाचा व्हिडिओ आहे की समजा नवीन वर्ष येण्यापूर्वी पाकिटामध्ये एक वस्तू ठेवायची. त्यावरती मला एक कमेंट आलेली आहे की समजा पाकिटात वस्तू ठेवली मग आम्हाला खूप सारा पैसा आला, तुम्ही येतात का मोजायला? पण असं नाही, आम्ही इतक्या ह्यानं तुम्हाला समजा काहीतरी माहिती पोहोचवतो, मग तुम्ही असं बोलतायत, मग कुठेतरी डिमोटिवेशन होतं, मग कुठेतरी समजा निराशा होती, असं नाही करायला पाहिजे. पण जाऊ द्या, हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी असं कधीच म्हणत नाही की तुम्ही हा उपाय केला, समजा ही वस्तू कुठंतरी ठेवली, देवाला दिवा लावला म्हणजे तुम्ही मांडी घालून बसणार आणि तुमच्या घरात पैसा येणार, असं कोणालाच होणार नाही. अहो, तुम्ही फक्त सेवा आणि ही उपाय आपल्या आयुष्याला एक जोड द्यायची, कुठेतरी समजा ज्या अडचणी येत आहेत त्या कमी व्हावात, कुठेतरी समजा आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला जशी अपेक्षित आहे तसं यश मिळावं. समजा आज 10 अडचणी आल्यात तर उद्या नक्कीच 2 कमी होत्याल किंवा 9 येतील, 5 येतील, असं व्हावं. बस एवढाच एक त्यामागचा, ती माहिती सांगण्यामागचा उद्देश असतो. असं आम्ही कधीच म्हणणार नाहीत की तुम्ही आज हा उपाय केलाय, तुम्ही आज हे व्रत केलंय आणि आज तुम्ही महाराजांची नित्यसेवा केली म्हणजे आज न स्वयंपाक करताही आपल्या घरात स्वयंपाक तयार होणार आहे, असं कधीच होणार नाही. आपल्याला सगळं करावं लागणार आहे, पण त्यासोबत आयुष्य जगण्यासाठी आपल्याला थोडीशी सेवा देखील पाहिजे, अध्यात्माची देखील जोड आपल्या जीवनामध्ये अवश्य आहे. बस आता आपण आपलं नित्यसेवेचं बघूया. बघा, रोज 3 अध्याय वाचा, मग जप करणं हे सगळं त्यामागचा भाव महत्वाचा आहे. जप आपण का करतो? कारण आपल्या आयुष्यातील काम, क्रोध, लोभ, मोह, मद हे सगळे दोष कमी करण्यासाठी, आपल्याला कुलदेवतासाठी, पूर्वजांसाठी, गुरूंसाठी आणि सगळ्यात शेवटी आपल्या स्वतःसाठी. अर्थात आपण संसारिक आहोत व संसारात राहतो. रोज 10 माळ जप करणं, 11 माळ जप करणं सगळ्याला जमेल असं नाही, पण माझं काय म्हणणं आहे, कमीत कमी 3 अध्याय नक्कीच वाचू शकतो आणि 1 माळ जप तरी करू शकतो. सुरुवात तर करा, नंतर तुम्ही 11 माळी काय, तुम्ही कितीही जप करू शकतात. कारण की बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवात होणं खूप महत्त्वाचे आहे. बघा, आता आम्हाला एकच अध्याय वाचायला खूप वेळ लागतो, यात काहीच हरकत नाही. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हळूहळू समजून मन लावून वाचायचा आहे. सुरुवातीला वेळ लागतोच, पण ज्यांना सवय आहे त्यांना वाचन सहज होतो. हा ग्रंथ संकल्पयुक्त पाठ, 11 पाठ, 21 पाठ, कुठलाही पाठ केला तरी तो प्रभावीच असतो. हे काहीच शॉर्टकट नाही. अगदी बघा, 3 अध्याय वाचायला तर एक 10 मिनिटाच्या आत होतात. परिणाम लगेच दिसेल असं नाही, पण परिणाम नक्की होतो बरं. आता नित्यसेवा कशी करायची हेही महत्वाचं आहे. आता आज समजा बघा, आज आहे मंगळवार, तर 1, 2, 3 अध्याय, उद्या आहे बुधवार, 4, 5, 6 अशा क्रमाने रोज तुम्ही 3 अध्याय वाचू शकतात. 7 दिवसात संपूर्ण पारायण पूर्ण होतो. किंवा मग दररोज 7 अध्याय वाचा, 3 दिवसात तुमचं पारायण पूर्ण होईल. नित्यसेवा केल्याने भोग पूर्णपणे संपत नाहीत, पण त्याची जी काही प्रखरता आहे ती नक्कीच कमी होते. बघा, मी तुम्हाला कायम सांगते, एकदा सेवा केली म्हणजे सगळं संपेल असं होत नाही. सातत्य खूप महत्वाचं आहे आणि हात जोडलेले कधी वायाला जात नाहीत. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, जन्म मृत्यूचा फेरा आम्ही बदलत नाही, कर्मभोग भोगावेच लागतात, पण सेवेमुळे त्यात बळ येतं, धैर्य येतं आणि संकट पेलण्याची ताकद देखील आपल्याला मिळते. बघा, मी स्वतः तुम्हाला एवढंच सांगू शकते, महाराजांच्या सेवेत आलेला कोणीच वाया गेला नाही. आणि जो महाराजांसमोर समजा नतमस्तक झाला त्याला दुसऱ्या कोणापुढेच डोकं टेकवावं लागत नाही.
नित्यसेवा केल्यावर प्रश्न राहत नाहीत, फक्त आपली श्रद्धा आणि सातत्य टिकायला हवं. मासिक पाळीच्या काळात 4-5 दिवस सेवा थांबवायची, नंतर जिथे थांबली होती तिथूनच पुढे सुरू करायची. यात कोणताही दोष नाही. ज्यांना जप करणं जमत नसेल त्यांनी एक माळ तरी करा, पण ती करताना मन पूर्णपणे महाराजांकडे असू द्या. घरकाम, विचार, चिंता सगळं बाजूला ठेवा. त्या क्षणी फक्त तुम्ही आणि आपले महाराज. बघा, आता आपल्याला नित्यसेवा करायची आहे म्हणजे मी माझं स्वतःचं वैयक्तिक सांगते. आता आपल्याला सकाळी वेळ नसतो, म्हणजे सर्वच स्त्रियांकडे, महिलांकडे बघा सकाळी सगळ्यांचीच घाई असते. मग स्वयंपाक असेल, लहान मुलं असतील, मुलांचे डबे असतात, पतीचा डबा असतो, समजा जॉईंट फॅमिली आहे, सर्वांचं आपल्याला सर्वच करायचं असतं. मग समजा सकाळी एवढं घाई गडबडीत माझं काम राहिले, मग इकडं वाचायचं, असं करण्यापेक्षा मी स्वतः वैयक्तिक माझी नित्यसेवा जी आहे ना मी संध्याकाळी करते. दिवे लावला आपला, संध्याकाळी तुळशीपाशी दिवा, उंबरठ्याच्या बाहेर दिवा, देवघरात दिवा लावायचा. आणि सायंकाळी म्हणजे ह्या मनाला पण माहिती असते आता अर्धा तास वेळ द्यायचाच. मग सायंकाळी माझी स्वतःची म्हणजे खूप काही करत नाही मी, माझे दररोजचे 3 अध्याय, एक माळ जप आणि तारक मंत्र हे माझं सातत्याने चालू आहे. आणि मग सायंकाळी कुठलाच डोक्यात विचार नाही. अगदी मुलांना पण सांगून द्यायचं मी वाचायले आणि तुम्ही देखील बसा माझ्यापाशी बसत असाल तर, नाहीतर मग शांत बसा. अशी आपण सेवा नक्कीच करू शकतो. मग आपण पूर्ण म्हणजे आपलं जे लक्ष आहे ते महाराजांकडेच. मग महाराजांकडे मागणं करताना हट्ट करू नका. वारंवार तीच गोष्ट मागणं महाराजांना आवडत नाही, ते परीक्षा घेतात. आपण जर आयुष्याची नौका महाराजांच्या हातात दिली आहे तर मग चिंता का करायची? आपलं कर्म करत राहायचं, फळांची चिंता महाराजांवर सोडायची. मी तर म्हणत असते, स्वामी तुम्ही जे काही करताल ना माझ्यासाठी ते योग्यच करताल. तसेच गावाला गेलात, समजा काही समजा काम आहे, अचानक गावाला जावं लागलं, जमत नसेल, मग अध्याय पूर्ण करून जा किंवा एक दिवसाचे जाऊ द्या, काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी चालू करा, काही हरकत नाही. तसेच बघा, नित्यसेवेने पितृदोष, वास्तुदोष अशा गोष्टींचा प्रभाव कमी होतो. मांसाहार करणाऱ्यांनी त्या दिवशी ग्रंथ वाचणं टाळावं. एवढंच घरात इतर कोणी खात असतील तर त्याचा दोष लागत नाही. महाराजांना फक्त भक्तांची श्रद्धा पाहिजे आणि आपला भाव. महाराजांना देखील कळतं की आपल्या मनामध्ये, हृदयामध्ये किती इच्छा आहे सेवा करण्याची. शेवटी एवढंच बघा, नित्यसेवा, नामस्मरण, संयम, विश्वास ठेवा. कर्म असतील तर भोगावेच लागतील, पण महाराज कधीच तुमचं वाईट होऊ देणार नाहीत. आजची सेवा बघा, आपण ना जे काही करतोत ना ते महाराजांवर सोडून द्या. आणि दररोज मागण्यापेक्षा मी हा देखील व्हिडिओ टाकलेला आहे, सायंकाळी झोपताना स्वामी 2 मिनिटं डोळे बंद करा, हात जोडा, महाराजांना म्हणा आजचा दिवस खूप छान गेला, त्या दिवसाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि नंतर झोपा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठताना उठल्याबरोबर हात जोडा, स्वामींचं नाव घ्या, आजचा दिवस आनंदाचा जाऊ द्या, बस एवढंच. आणि कधीही नित्यसेवा जरी केली ना, कारण की बघा ज्याप्रमाणे कर्म भोगावेच लागतात ना, त्याप्रमाणे वेळेच्या आधी कोणालाच भेटलेलं नाहीये आणि नशिबापेक्षा जास्तही कोणालाच भेटलेलं नाही. जेव्हा वेळ येते ना, तेव्हा ज्या गोष्टी नशिबात असताना त्यावेळेस कितीही वादळ येऊ द्या, ते आपल्याकडे पोचतंच. त्यामुळे चिंता नाही करायची, सेवा आणि सातत्य चालू द्यायचं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. थोडा जास्तच लांब व्हिडिओ झालेला आहे. तर माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.